तुषार राठोड.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पातील अनुदानाच्या चर्चेच्या माध्यमातून सामाजिक न्याय या विभागाकडील अत्यंत महत्त्वाच्या मागणीकडं मी या सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, मागचे वर्ष हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून आपण साजरं केलं आणि या निमित्तानं सामाजिक न्याय विभाग आणि या महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवाच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन संबंध महाराष्ट्रामध्ये केलं गेलं आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून मातंग समाजातून एक मागणी या राज्यामध्ये पुढे आली की ज्याप्रमाणे पुणे येथं Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute BARTI याची स्थापना या विभागाच्या माध्यमातून केली गेली, त्याच तत्वावर त्याच धर्तीवर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी Annabhau Sathe Research and Training Institute या ठिकाणी स्थापन व्हावं आणि या माध्यमातून भविष्यकाळामध्ये मातंग समाजातील जे होतकरू विद्यार्थी आहेत, ज्यांना हालाकीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेणं हे त्यांना शक्य नाही, अशा होतकरू विद्यार्थ्यांना भविष्यकाळामध्ये या माध्यमातून पुढचं शिक्षण त्यांना त्या ठिकाणी भेटलं पाहिजे, ही मागणी या ठिकाणी समोर आलेली आहे. मी या ठिकाणी सामाजिक न्याय मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना या ठिकाणी ही मागणी या ठिकाणी मी माझ्या वतीनं मांडतो. त्यांनी आपल्या भाषणामध्ये याचा त्यांनी उल्लेख करावा असं त्यांना या ठिकाणी विनंती करतो. त्याचबरोबर अध्यक्ष